Swarajya Varta, आवाज जनसामान्याचा.
पिंप्री अकाराऊत येथे केंद्रीय जलशक्ती मंत्र्याच्या उपस्थितीत जलसंधारण कामाचा शुभारंभ. मुक्ताईनगर तालुक्यातील पिंप्री अकाराऊत येथे केंद्रीय मंत्री सी आर पाटील यांच्या उपस्थितीत जलसंधारण कामाचे विधिवत पूजन करून प्रारंभ करण्यात आला. याप्रसंगी केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताई खडसे व खासदार स्मिताताई वाघ यांच्यासह परिसरातील मान्यवरांची उपस्थिती होती. या उपक्रमाच्या अंतर्गत परिसरातील नाल्यांचे खोलीकरण यात जलसंचय करण्यात येणार आहे. याच परिसरातील शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. पाहूया याबाबतचा वृत्तांत. स्वराज्य वार्तासाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.